मुळात नी रिप्लेसमेंट करण्याची गरज भासते जेव्हा हाडावरचं गुळगुळीत आवरण घासलं जातं आणि गुडघ्यातलं ऑइल कमी होतं. जसं वय वाढतं तसे हे बदल होत जातात. आपण कितीही गोळ्या औषधं घेतले, आयुर्वेदिक पद्धतीत ट्रीटमेंटमध्ये सल्ला देतात, तेल गुडघ्यावर लावणं, तेल जिरवणं, तर बऱ्याच स्टडीज झाल्या, कुठल्याच पेशंटला गुडघ्यात कितीही तेल जिरवलं, कितीही गोळ्या घेतल्या तरी पण हाडाचा गुळगुळीतपणा परत आलेला नाही अथवा गुडघ्यात परत ऑइल बनणं तयार झालेलं. गमतीने मी माझ्या सर्व पेशंट्सला एक उदाहरण देतो. यामध्ये जसं वय वाढतं तसं गुडघ्याच्या घर्षणांबरोबर केस जातात, व्यक्ती टकलं होतं. कुठल्याही आयुर्वेदिक औषधाने टकलावर केस उगवू शकतात का? ज्या ठिकाणी केस कमी झाले, पांढरे झाले, ते फक्त औषधं घेऊन काळे होऊ शकतात का? नाही. तसंच कुठल्याही औषधाने गुडघ्याचं घर्षण भरून निघू शकत नाही, कारण हा काही आजार नाही आहे. मुळात जसं वारंवार वापराने पायाची चप्पल झिजते, गाडीचं चाक झिजतं, त्याप्रमाणे आपले गुडघे झिजतात. त्याच्यामुळे हा कुठलाही आजार नाही, हा वयोमानानुसार होणारं घर्षण, वेअर अँड टेअर आहे आणि यासाठी नी रिप्लेसमेंटचीच गरज असते. धन्यवाद.
मी Doctor Ajinkya Desale, robotic joint replacement आणि arthroscopy surgeon, Apex Wellness Hospital, Nashik.